गेल्या काही काळापासून वादग्रस्त विधानामुळे असो किंवा एखाद्या वेगळ्या कृत्यामुळे आमदार सुरेश धस हे नेहमीच चर्चेत असतात. तर चला आज आपण जाणून घेऊ की नेमकी त्यांची राजकीय कारकीर्द आहे तरी कशी. तर आमदार सुरेश धस हे आपल्या जिद्द, कार्यतत्परपणा आणि नेतृत्व गुणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वाचं नाव बनले. त्यांचा प्रवास एक साध्या बिनविरोध सरपंचापासून सुरू होऊन महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळापर्यंत पोहोचला. बीड जिल्ह्यातील जामगावचे सरपंच म्हणून सुरेश धस यांनी आपल्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. सरपंच पदावर असताना त्यांनी आपल्या कामातून जनतेच्या मनात जागा निर्माण केली. त्यानंतर अपक्ष उमेदवार म्हणून जिल्हा परिषद सदस्य निवडणूक लढवली आणि त्यात विजय मिळवला. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पद दिवंगत लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भूषवले. एकोणावीसशे नव्याण्णव साली धस यांनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली आणि मोठ्या फरकाने विजय देखील मिळवला. दोन हजार चार मध्ये त्यांनी भाजपच्या तिकिटावर पुन्हा विजय मिळवला. त्यांचा हा विजय प्रवास बीड जिल्ह्याचे राजकीय समीकरण बदलण्यास मात्र कारणीभूत ठरला. दोन हजार चार नंतर सुरेश धस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसशी हात मिळवणी केली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेच्या राजकारणात मोठा बदल घडला. दूध उत्पादक शिकार संस्था महानंदचे अध्यक्षपद भूषवून त्यांनी सहकार क्षेत्रात नवीन ओळख निर्माण केली. अनुसूचित जाती जमाती कल्याण मंडळाचे अध्यक्षपदही त्यांनी यशस्वीरित्या सांभाळले. दोन हजार बारा साली महाराष्ट्र शासनाने त्यांना महसूल आणि पुनर्वसन राज्यमंत्रीपद दिलं. त्यामुळे आष्टी मतदारसंघाला प्रथमच मंत्रिमंडळात स्थान मिळालं. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पुढे विधानसभा निवडणुकीतही भाजपचे आमदार भीमराव धोंडे यांनी त्यांचा पराभव केला. पराभवानंतरही धस यांनी संयम ठेवला आणि पुन्हा एकदा आपले नेतृत्व सिद्ध केले. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे संख्याबळ अधिक असतानाही त्यांनी भाजपची सत्ता स्थापन केली. लातूर, उस्मानाबाद, बीड स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातून त्यांनी अशक्यप्राय वाटणारा विजय सहज मिळवला.